कसं आहे हे कडं आता गोलाला तर असेल त्याची चलती असते. जग हे आता पुढं चाललंय ना, मागल्याकडे कोण बघत नाही ना.
बरोबर. हं,
मागल्या पायऱ्यातनंच आपण वर निघायचं आहे.
हं,
दोन ज्या वेळेला बॅक फुटला जातो त्यावेळेला आपण नवीन सुरुवात करावं लागते आपल्याला.
हं,
चल एक फड मार खाल्ला, दुसऱ्या फडाला ते राहील गुलाला.
हं, हं.
ती परमेश्वराची आणि नशिबाची साथ, ह्या दोन्ही ह्याच्यावर विश्वास ठेवून चालायचं आपलं.
बरोबर आहे. हां, हां.
आपलं नशीब अगदी परमेश्वर.
बरोबर. मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गडेट्टीवाडी या ठिकाणी एक श्री गणेश केसरी भव्य असं ओपन bailgaडी_शर्यत मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता हिंद केसरीचा मानकरी, चटणी भाकरीचा पैलवान, घरणीकरांचा राजा, मित्रांनो, राजा मैदानामध्ये दाखल झाला आहे. बघू शकता पाठीमागं राजा आहे. दादा आहेत आपल्यावर. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज कसं नियोजन आहे राजाचं?
हाय, चांगलं आहे नियोजन, चांगलं केलं.
चांगलं गेलं आहे ना? दादा, आज किती वाजता आला होता? काय का जवळच मैदान आपल्याला?
जवळ आहे, 40-45 किलोमीटरवर आहे.
होय, हां.
त्यामुळे आत्ताच उतारलोय.
हं. दादा, आता राजा जवळपास म्हणजे दुखापतीतनंच उठून आलाय. थोडंसं बॅड लक थोडंसं चालू आहे म्हणावं लागेल.
नाही, बॅडलक चालू आहे की काय त्याला दुखापतीतनं उठल्यावर ना जरा राहतं तेवढं राहणारच की.
हं, हं, हं. नक्की दादा, काय झालं होतं त्याला? वारंवार म्हणजे थोड्या थोड्या अंतरानं थोडासा त्याला पायाचा प्रॉब्लेम होतोय. काय नक्की अडचण आहे त्याची?
अडचण कसं आहे ते आता 2 वर्ष झालं, आता पाय वर धरतोय बैल आपला, म्हणून आपण आता मध्ये तरी बैल डागला, त्यामुळं आपण सुट्टीवरच होतो ना.
हं,
आणि त्यातनं आता आपण आलोय, आता आता थोडं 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 याच आपलं फाडावं,
हं, हं.
त्या दृष्टीनं आपलं चालू आहे आता.
म्हणजे त्याला जवळपास किती 2 महिने त्याला आरामावर होता?
जवळजवळ 3 महिने होता बैल बांधूनच.
हां, हां. मग आता दादा, ज्यावेळेस राजा आता आरामावर असतो त्यावेळेस सराव वगैरे काय, कसं काय, फेरे वगैरे?
काय काय सुद्धा नाही, काय काय नसतं त्याला, त्याला सराव नसतो, काय नसतं, आपलं फाडावंच त्याला सराव काय असेल ते.
काहीच नसतंय त्याला. हं, हं. मग दादा, तो आता लहानपणी म्हणजे जेव्हापासून घेतला तेव्हापासून त्याचं तसंच आहे का हो? मग त्याला असं फेरं बिरं टाकायची काही गरज लागत नाही?
नाही नाही, लहानपणापासून, कारण आता आपल्यात जन्मलेलाच आपल्यात आहे, त्याला काय घेतला नाही आपण, त्यामुळे पहिल्यापासूनच आपण त्याला सराव दिला नाही, काय पोहणी दिली नाही, काय केलं नाही त्याला आपण, हाय असंच आहे.
हां. हं, हं. म्हणजे बाकीच्या बैलांगत म्हणजे आपण जसं म्हणतो सराव वगैरे काय नाही, मैदानात आला की डायरेक्ट तो.
हो, मैदानातच सराव बिराव नाही काय आपल्याला कधीच दिला नाही ना.
हां.
आम्ही आता 3 महिने बांधून होता तरी सुद्धा सराव दिला नाही आम्ही.
हं, हं, हं.
आम्ही डायरेक्ट एका फडावर खांड घालूनच उतारलो, असं करतो आम्ही.
बरोबर. हां.
आम्ही नाही सराव बिराव देत नाही, काय नाही.
हां, हां. दादा, आता कुठंतरी आजारात उठून आलं म्हणलं की थोडंसं उन्नीस बीस होतं. पायऱ्याच्या कशा अडचण येते ते?
पहिल्याची अडचण राहते तेच की. आता 19-20 म्हणजे आपण आता मागे गेले की जातो ना, त्यामुळं राहतं थोडंफार, तेवढं राहणारच की आपल्याला काय त्याला.
हं, हं. हां, हां, हां.
म्हणजे दादा आता कसं होतं, बैल ज्यावेळेस पळत असतो, गुलालात असतो, त्यावेळेसचे म्हणजे लोकांची डिमांड वेगळी असते. थोडंसं बॅकफुटला गेलं, वाईज पडता काळ चालू असलं की लोक विचारत नाहीत. काय सांगाल?
नाही तसं राहतच की. कसं आहे हेकडं आता गोलाला तर असेल त्याची चलती असते, जरा गोलाल नसला का वायशी माणूस राहतं तसं.
हं, हं.
शेवटी कसं आहे, जग हे आता पुढं चाललंय ना, मागल्याकडे कोण बघत नाही ना, त्यामुळं पुढच्याकडेच बघत जाते ते.
बरोबर. हं, हं. बरोबर.
मग मागल्या ना आपलं हळूहळू त्या पुढच्यात मिसळायचं आहे, एवढंच करायचं आहे, दुसरं काय करायचं आहे.
हां, हां, हां. म्हणजे दादा कुठंतरी आता बैल फॉर्ममध्ये नाही म्हटल्यानंतर आता जर पायरं वगैरे जर मोठं करायचं म्हणलं करायचं तर आपणच कुठंतरी आता पुन्हा एकदा राजाला सज्ज करून त्या स्पीडमध्ये आणूनच पैरं केले पाहिजेत.
आता आपण कसं आहे, आता आपण मागल्या पायऱ्यातच पळतोय ना, आता मागल्या पायऱ्यातनंच आपण वर निघायचं आहे, दुसरं काय आहे त्याच्यात तवा आता.
हं, हं, हं. बरोबर आहे. म्हणजे दादा कुठंतरी एक नवी सुरुवातच म्हणावी लागेल.
थोडक्यात नवी सुरुवात.
बरोबर आहे ना?
आपण ज्या वेळेला बॅकफुटला जातो त्यावेळेला आपण नवीन सुरुवात करावं लागते आपल्याला.
हं, हं.
हळूहळू हळूहळू हळू निघत जायचं. आपण एकदम टॉपला कधी पहिल्यापासून बी गेलो नाही ना, आता बी नाही, हळूहळूच चाललोय आम्ही.
हां, हां, हां.
मग काय चार मैदान मार खायला लागते त्याला काय होतंय तेव्हा. चार मैदान मार खाल्ले तरी आपल्याला त्याचं काय वाटत नाही, कारण त्यानं केलंय ते भरपूर केलेलं आहे, त्यामुळं ते चार मैदानानं हे मार खाल्ला तरी आम्हाला वाईट वाटत नाही.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे दादा कुठंतरी म्हणजे तुमच्या सगळ्या अपेक्षा त्यानं पूर्ण केल्यात.
पूर्ण पूर्ण केलंय त्या.
कुठली इच्छा राहिलेली नाही.
नाही नाही नाही, कुठलीच राहिली नाही आपली,
त्याच्यामुळे काय तो कमी पळाला जास्त पळाला आपल्याला काय अडचण नाही.
अडचण येत नाही आणि आपल्याला त्याचं वाईट बी वाटत नाही. चल एक फड मार खाल्ला दुसऱ्या फडाला ते राहील गुलाला.
हं, हं, हं. दादा कुठंतरी कसं असतं म्हणजे गुलाल जरी नसला तरी तो काही दिवसासाठीच असतो ते पण. पुन्हा तो देखील गुलालात नक्कीच येणार. म्हणजे प्रत्येक बैलाचाच असतो कमबॅक होतच असतो. पण कुठंतरी आपण पण म्हणजे जसं तुम्ही आत्ता म्हणाला की टॉपच्या पायऱ्याच्या मागं न लागता बाबा हा ह्याच्यातनं मिळेल त्या पायऱ्यातनं आपण पुढं सरलं पाहिजे.
हा हळूहळू गेलंच पाहिजे ना आपल्याला.
बरोबर. दादा आता राजाबरोबर दुसरं एक वासरू पण घरचं झालंय ना आता?
हा आहे की त्याचा भाव एक आहे की
हं. ते किती वय झाले त्याचं आता काय?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्षाचं. त्याचं काय चालू आहे का आता प्रवास?
त्याचं नाही, त्याला नुसतं आपलं झोपून फिरवते ते, फेरा बिरा नाही त्याला टाकला अजून, पण आपले जपते ते डांबरेने आपले फिरवून आणते ते, हे चालू आहे त्याचं.
हां. हां, हां. मग काय त्याच्याकडे बघून आता वाटतंय का काय? राजाच्या मागं?
बघूया आता शेवटी परमेश्वराची आणि नशिबाची साथ, ह्या दोन्ही ह्याच्यावर विश्वास ठेवून चालायचं आपलं, आपल्या नशीब अगदी परमेश्वर,
बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे.
दोन्ही विश्वास ठेवायचा आणि चालायचं मोहर.
बरोबर आहे.
मग साथ देणं न देणं ते परमेश्वराच्या हातात.
बरोबर आहे. मित्रांनो बघू शकताय राजा आता थोडासा दुखापतीतून उठून आलेला आहे. प्रत्येक बैलाचा कुठंतरी एक थोडासा वाईट काळ असतो, त्याच्यातून उठून तो आता पुन्हा एकदा मित्रांनो कमबॅक करायला सज्ज झाला आहे. एक दोन मैदानं ज्या पद्धतीनं आता दादा म्हटले की तो हार होईल, जीत होईल, पण आपण मागं सारायचं नाही, कारण त्याच्यानं सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण केल्या, त्याच्याकडून त्यांची काही अपेक्षा नाही. आजच्या देखील या मैदानात राजा दाखल झाला आहे आणि पुढं पण तुम्हाला मित्रांनो असंच पळताना दिसेल. राजाला आणि दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार.